नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, 5 डिसेंबर 2024 रोजीची म्हणजे आज गुरुवारी श्रावण ढगे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी आलेली आहे. तर गाडी दाखवण्या अगोदर मित्रांनो तुम्हाला मी काही काठेवाडी शेळींचे लहान बच्चे दाखवतोय. तर बच्चांची क्वालिटी तुम्ही बघू शकता, सगळे चारा खाते बच्चे मित्रांनो. जर कोणालाही कमी बजेटमध्ये घ्यायचं असेल शेळी, आपलं काठेवाडी शेळी पालन करत असेल किंवा बोकड पालन करत असेल तर तुम्ही तसं देखील करू शकतात. आता हे बच्चे वगैरे टोटल किती काय आपण सगळं त्यांना विचारू. तर त्या अगोदर बच्चे पण बघून घ्या, बच्चांची क्वालिटी बघून घ्या. सगळे चारा खाता बघा, तुरीचा चारा एकदम पूर्ण संपूर्ण खाऊन चालले आहेत.
कपाशी आहे.
कपाशी पण आहे तसं बघा तुम्ही. किती बच्चे आपल्याकडे आज?
40 40.
40 बच्चे.
30 बोकूड, 10 पाटी.
हां, 10 पाठी 30 बोकड. मित्रांनो मेलमध्ये 30 आहेत, फिमेलमध्ये 10 आहेत. तुम्ही पाहू शकतात. आता हे बघा, हे केवढं मोठं बच्चं बसेल आहे, याला उठवा थोडं. त्याच्यानंतर हे बघा बच्चं केवढं मोठं बच्चं आहे,
सगळे बच्चे चांगले पाटी.
हे बघा.
पाटी पहा, कान कापेल कुपेल काय त्या.
अच्छा, यल कानी गेली का? हे बघा मित्रांनो, पाड बघा, पाड बघा, हे पण पाडी बघा.
हे पहा बोकड्या.
तिकडनं डायरेक्ट रेडीमेड कान कापून पेढा बघा, बोकड बघा, एकदम पेढा आहे मित्रांनो. इकडे पण हा पण बघा, इकडे बसलेलं बघा मित्रांनो. सगळे बच्चे कोरडे खटक, एकदम काहीच टेन्शन नाही ना, लूज मोशन आहे ना सर्दी वगैरे काहीच विषय नाही, डायरिया वगैरे काहीच संबंध नाही, काहीच नाही, एकदम व्यवस्थित आहे मित्रांनो. सगळे बच्चे कोरडे आणि चारा खाते सगळे व्यवस्थित टणटणात बच्चे मित्रांनो, काहीच हे नाही. मागची गाडीला देखील त्यांनी काही बच्चे आणले होते, त्याच्यात जसाही व्हिडिओ पडला तसा.
एकच जणांनी नेले कोपरगाववाल्याने.
हां, कोणी नेले ते?
कोपरगाववाल्याने.
कोपरगावला नेले. हां, कसे घेतले होते ते?
हां, 4,500.
4,500. बरं, किती बोकड होते आपले ते?
ते 10 बोकडं 10 पाठी होत्या.
अच्छा, 20च्या 20 एक सोबत घेऊन घेतलं होतं का?
हा, एक कट्टा गेला, आपण घासच नाही गेला ना.
बरं, सगळे एक एक सोबत घेऊन घेतले.
हां.
तर मित्रांनो सगळ्या एक सोबत त्यांनी घेऊन घेतलेले आहेत. तर आता हे देखील 40 आहेत. 40 मध्ये जर कोणी 20-20 पण 2 जणांनी जरी घेतले तरी मित्रांनो तुम्हाला हा ना देऊन देशाल तरी बी.
हा, देऊ देऊ देऊ. हा हा.
आणि जर सगळेच कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही तसंही घेऊ शकतात मित्रांनो. आता हे लहान बच्चे आहेत, यांची काळजी, यांची निगा सगळं तुमच्या हातात आहे. गेल्या गेल्या तुम्ही जंताचं औषध द्या, त्याच्यानंतर लिव्हर टॉनिक असेल ते द्या, नंतर लसीकरण वगैरे सगळ्या गोष्टी मित्रांनो जे तुम्ही डॉक्टरच्या सल्ल्याने करता येईल तसं सगळं डॉक्टरच्या सल्ल्याने करा. स्वतः जर माहिती नसेल जास्त तर डॉक्टर बनू नका प्लीज, कारण की लहान बच्चे असतात तर खूप काळजी घ्यावी लागते लहान बच्चांची देखील. तुम्ही पाहू शकतात. आता बघा पूर्ण लेंडी फेकतोय, बघू शकता तुम्ही. हा, हे बघा एकदम कोरडी लेंडी फेकतोय.
हा, उद्या मारा सोडलं तर भीड पडते तो वावरात.
जर एखादी बाय चान्स असेल थोडं बुक तर ते पण कसं असेल, रात्री गाडीमध्ये पिलं वगैरे असेल किंवा जास्त कमी दूध पिण्यामध्ये येतं, हां, तर त्याच्याने देखील होऊन जातं.
हा, पाठी सगळं होतं ना.
पाणी पण पिते, चारा पण खाते बच्चे, तुम्ही पाहू शकतात.
हे बघा, आता हे एक सुकलं एकदम, काहीच नाही विषय. नॉर्मल हागला असेल नंतर सुकतं. कारण की मित्रांनो, नवीन ज्यावेळेस चीक वगैरे पेत असतं बच्चं, त्यावेळेस जास्त प्रमाणात चीक पिलं गेलं तर लगेच हागायची सुरुवात होऊन जाते. तुम्ही बच्चे बघा, एक नंबर बच्चे आहेत. 30 बोकड आहे मित्रांनो. जर कोणालाही 20-20चं प्रमाण करायचं असेल तसे करू शकतात. 10 घ्यायचे, पूर्ण टोटल 40 जरी घ्यायचे असतील तर तुम्हाला मित्रांनो त्याच्यात देखील किमतीमध्ये तुम्हाला फोनवर बोलता येईल. त्यांचा नंबर दिलेला आहे मी तुम्हाला, श्रावण ढगे यांच्याशी बोलून घ्या तुम्ही, काय किमती राहतील काय नाही राहतील संपूर्ण तुम्हाला बघायला भेटेल. इथं सगळे चारा खाते बच्चे, बाकी बच्चे आराम करताय मित्रांनो, कारण की गाडीमध्ये आले असतील, थकले असतील, त्याच्यामुळे काही आराम करताय. काही तिकडे बघा पूर्ण तुरीचा पाला पूर्ण खाऊन गेलेले आहेत. तुम्ही पाहू शकता हे इकडे दोन खात आहेत मध्ये सायकलच्या मध्ये, हे ना. सगळे बच्चे एकदम व्यवस्थित टनाटन बच्चे, काही टेन्शन नाही. आता हे इथून पुढे मित्रांनो बच्चे वगैरे येत असतील है ना, पण बच्चे मित्रांनो क्वालिटीचे आहे ना खूप महत्त्वाचं. असं मागचे बच्चे हे बच्चे सगळे मित्रांनो क्वालिटीचे बच्चे यांनी आणलेले आहेत, तुम्ही पाहू शकतात. टोटल 40 बच्चे, हा
40.
30 बोकड आहे मित्रांनो, 10 पाठी आहेत. चला तुम्हाला मी शेळ्या वगैरे पण दाखवतो, शेळ्या कशा क्वालिटीच्या बच्चे पण आहेत. आता यांच्याच आई आहेत त्या, बरोबर.
हा हा
तर बच्चे बघून घ्या. आता यांची आई पण तुम्हाला दाखवतो. चला मग आता आपण जाऊ थोडं शेतामध्ये. हे आपण घरी त्यांना बच्चे घरी ठेवलेले सगळे मित्रांनो. आता ही शेळींची पट्टी बांधलेली आहे, सगळं दाखवतो. हे बघा हारणा शिंगाची, तर आता हे बघा याची शिंग बघा केवढे कवडे आहेत मित्रांनो. आता ह्या दोन काठेवाडीमध्ये फरक आहे, ही वेगळ्या काठेवाडी, ती ही वेगळी काठेवाडी. त्याच्यानंतर परत तुम्हाला दाखवतो मी अजून. हे काय इथं ही पण वेगळी थोडी, शिंगडीमध्ये फरक येतो, काहींचा कानामध्ये फरक येतो.
पहिलं जाप, दुसरं जाप,
बस दुसऱ्या मध्येच पाठी.
दुसऱ्यामध्ये आहे का
हा दुसऱ्यामध्ये पाटे.
हा, दुसऱ्या मध्येच पाठी.
मित्रांनो? सगळे बघा दुसऱ्यामध्ये पाठी बघा तुम्ही, शिंगडी बघा कडून अजून चेहरा पट्टी बघा है ना. काही एक दोन आले चाले तिसऱ्यामध्ये, बाकी सगळं दुसऱ्यामध्ये आहेत.
हा, दुसऱ्यामध्येच येत.
हे पण बघा,
पहिलं दुसरं, पहिलं दुसरं. बकऱ्या म्हणजे बकऱ्या एकदम पॉवरफुल.
या इकडे दाखवा. ही जनली का दुधाची?
हा हा, दुधाचे बच्चा ज्याला
हा
पाचच गाभण आहे.
बच्चावाले लागले, बच्चावाले.
5 गाभण आहे का
पाचच गाभण.
हा
मित्रांनो? 5 गाभणी सगळ्या जनलेल्या आहेत.
अहो 30 बकरी 42 बच्चे.
30 बकरीले 42 बच्चे.
हा
बरं दाखवा ही काच दाखवा.
पा
हे बघा मित्रांनो, हो हे पण जनली का?
पा
हा.
हे पण जनली पाटाचे मित्रांनो बघा.
हा, दुसऱ्या जाप्याच्या हे गाभाने हे बा,
हे पण जनलेली मित्रांनो, बरोबर. ही गाभण आहे, हे बघा मित्रांनो गाभण आहे.
कप्टेन उचको आता तंड का उचके पाय तिकडं
आता मोकळा दिसत येड.
इकडं हे बघा, हे पण जनली.
आहे का? हा
दुसऱ्या जाप्याची
हो इकडे पण हे पण जनली का गाभण आहे बघू बरं.
जनलेले.
जनलेली, हो बरोबर.
हा बच्चे.
ही पण जनलेली मित्रांनो.
हा, हे पण जनलेले.
हे बघा, हे पण बघा.
हे बा.
बरोबर.
पहिल्या जाप्याची पाट आहे.
हो, ही पण जाणून गेली का?
हे बा.
हे बघा मित्रांनो. बरोबर.
पहिल्या जाप्याची पाट.
हो, हे सगळ्या दुधाचे दाखवतो मित्रांनो तुम्हाला.
हा, हे बा.
हो,
हे बा.
हे पण बघा. बरोबर.
पहिलं दुसरं पहिलं दुसरं. हे बा, हे गाभण बकरी.
गाभण. हा बघा मित्रांनो, गाभण
जनलेली.
ही जनलेली,
शेवटली का बरं?
ही पण गाभण आहे.
गाभण आहे.
बरोबर. आणि जनली.
दुसऱ्या जाप्याची.
हो, ही जनून गेलेली.
आई बी जणून जायले.
बरोबर.
हे गाभण आहे.
तर किती बांधले आपण इथे टोटल? या
20 असतील या.
20 आहेत का? बरं, काही बकऱ्या इकडे दिसतंय. हा मित्रांनो, काही शेळ्या इकडे आहेत दावण तवडीची. बघा, ही घरची का बादली?
नाही, तेच वाले बापू बरोबर आहे.
अच्छा, तिकडे आहे का ती? ठीक आहे.
राहू द्या, आहे दुसऱ्या काळ्या बकऱ्या.
अरे राहू दे ना, राहू दे ना, काय
हां, चालेल, ठीक आहे. ती घरची मित्रांनो, तिचा काही विषय नाही. हां, बाकी इकडे बघा, कवडा पण आहे, पाठरवा आणि सगळे बघा. ही शिंगडी बघा, हे बघा क्वालिटी चमक बघा. हे बघा पाठी बघा, ही पाठ बघा, बाल्ल्या कलरची पाठ. पहिल्या हातामध्ये पाठ आहे, ही पाठ बघा. आता यांच्या अंगावरचे केस कातरले म्हणून लक्ष देत नाही एवढं. ती पण बघा ती पाठ. तर मित्रांनो, अजून अशी क्वालिटी आहे है ना. किमती वगैरे काय आहे काय नाही आपण त्यांना विचारूच. जसा माल तसा मोल असणार आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. काय किमती असतील आपल्याकडे?
बच्चा समज असला कधी तर 16, 15, 15.5, 16, 17.
बच्चे असतील.
हा हा, काठी द्यायचं तर 14, 13, 13, 13.5, 14 मोकळं.
बरं, ते 13-14 प्रमाणे खाली शेळ्या बिना बिना बच्च्याच्या.
दुसऱ्या जाब्याच्या पाठ आहे. हा हा, बिगर बेचाच्या.
हा बरं, आणि बच्चे लावून 17-18.
17, 18, 17.
हा,
एक बच्चा, दोन बच्चे, बच्चे पाहिजे ना कसे?
बरं मित्र, हो बच्चे मोठे आहेत.
हा, आणि मग
मग दोन बच्चे लावून का एक बच्चे लावून?
एक बच्चा लावू.
एक बच्चा लावून 17-18.
हा.
बरं, तर मित्रांनो एक बच्चा लावून 17-18 हजार किंमत असणार आहे.
बकऱ्या म्हणजे बकऱ्या आहे की दुसरे जाप पहिलं जाप दुसरं
हो हो, नवा
सोड राव, राव, एक एक सोड सोड
जाप पहिलं जाप.
बघा, सोडून दाखवा,
सोड सोड दाखव. अशा आकार नका.
काढ एक एक बकरी काढ रवा.
सोडा इथे. हे बघा मित्रांनो.
पाय तंगडूस का
हो हो, राहता राहता काय हरकत नाही, उचकवले आपण तंगड्या अगोदर. हे बघा,
पा पाच
पाहून घ्या.
बघा मित्रांनो, हे पहाटाचे.
10 वर्ष बदला काम नाही.
बरोबर, पहाटाचे मित्रांनो अजून.
चल
पा पाच
मोकळी काढ, पाहून घ्या.
हे पण बघा. बरोबर,
दुसऱ्या जाप्याची
गाभण
गाभण.
हे पण बघा मित्रांनो.
दुसऱ्या जाप्याची बकरी.
मित्रांनो, समोर आल्यावर तुम्ही समोर या, किती शेळ्या काढताय, काय पट्टी काढताय, त्याच्यावर अजून कमी जास्त होऊन जाईल. सांगायच्या किमती समोर समोर या तुम्ही, समोर फरक पडेल.
पाहून घ्या, पहिल्या जाप्याची पाठ आहे.
बरोबर.
दुसऱ्या जाप्याची पाठ.
हे बघा मित्रांनो, शिंगडी बघा.
हा बकऱ्या.
हो ना, हो ना. हे बघा मित्रांनो, क्वालिटी बघा, शिंगडी बघा. हे बघा मित्रांनो, हे पण बघा.
पाहून घ्या, पहिल्या जाप्याची बकरी.
हे बघा मित्रांनो.
कालोटी म्हणजे कालोटी पाहून घ्या की हे गाभण आहे.
नवतर पण आहे मित्रांनो, बघा गाभण शेळी.
काय?
किती बकऱ्या आहे ढगे साहेब या?
या 60-65 बकऱ्या आहे.
60-65 बकऱ्या आहे का?
हा.
बरं मित्रांनो, 60-65 बकरी टोटल.
काट्या लागल्या काट्या देऊ, बच्चाला लागल्या बच्चाला देऊ.
बरं.
बच्चे अलग आले ना बच्चे.
हा.
जर कोणाला वेगळे बच्चे लागले तर वेगळे बच्चे.
हा हा.
बरं.
बोलावून घ्या, आजच्या आज बच्चांना गिरे.
बरं बरं, चालेल मित्रांनो. बच्चे भारी बच्चे. आजच्या आज तुम्ही आले तर तुम्हाला परत बच्चे चांगले बच्चे क्वालिटी बघायला भेटेल. टोटल 40 बच्चे बच्चे तुम्हाला दाखवले मी.
सगळं द्या.
हे बघा मित्रांनो क्वालिटी.
कालोटी पाय भाऊ, कालोटी कालोटी कस काय आहे?
हे बघा.
हा.
या पाठी आहेत पहिले ह्याच्यात.
इकले त्या या पाठी इकल्या.
विकल्या का?
हा, 7,500 सकाळीच.
7.5ला एक का? किती विकल्या?
सहा. ही वंडी, ही वंडी, ही वंडी, ही
सहा पाठी का? ही वंडी. ही वंडी. ही खाली बाल्ली बसली ही.
असं का?
नाही नाही, जमा करा.
सहा पाठी दिली.
सहा पाठी हा, 7.5 प्रमाणे का? बरं.
पैसा बघा, उधार बी आहे.
हे बघा मित्रांनो, पाठवा आणि सगळं.
जय मल्हार.
यांचा नंबर दिलेला आहे मित्रांनो, अनिल बच्चे म्हणून आणि श्रावण ढगे, दोघांचे मोबाईल नंबर दिलेले आहेत.
हा.
दोघांपैकी कोणालाही कॉन्टॅक्ट करा. बाकी समोर आल्यावर तुम्हाला 100% रेट कमी होईल.